तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बाहेर खूप पाऊस चालू आहे, मुंबई तुंबलेली आहे, गुडघाभर पाणी आहे, पण व्हिडिओ येण्याचे काही तुमच्यासमोर थांबणार नाही आहेत, कारण आपला उद्देशच आहे तुमच्यासमोर माहिती पोहोचवणं. डेली माहिती आपण जी काही पोहोचवत असतो ती माहिती पोहोचवणं हा आपल्या चॅनलचा उद्देश आहे.
दूर दूर तक पानी पानी।
तर नक्कीच बाहेर जरी पाऊस असला तरी तुमच्यासमोर माहिती येणं हे काही थांबणार नाही आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली सिरीज चाललेली आहे बिझनेसबद्दलची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरही करा. तर मित्रांनो, बाहेर पाऊस चाललेला आहे, ट्रेन थांबलेले आहेत, हे तुम्ही पाहतच असाल. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक बिझनेसची संधी दिसत असेल किंवा नसेल, मला माहीत नाही, पण मला ती संधी दिसते. तर ती कोणती संधी आहे ती इथून पुढे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही आता पावसाळ्याचा सीझन चाललेला आहे, तुम्ही खूप ठिकाणी फिरायला जात असाल, खूप ठिकाणी मजा मस्ती करायला जात असाल, पण त्या ठिकाणी एक कॉमन गोष्ट तुम्हाला लक्षात येऊ शकते आणि येतही असेल की मक्याचं कणीस किंवा इतर प्रकारे त्याला मसाला वगैरे लावून चांगल्या प्रकारचं शिजवूनही तुमच्यापर्यंत ते व्यंजन पोचवलं जातं. तर हे तुम्ही पाहत असाल आणि ही एक कमी बजेटमध्ये चांगली बिझनेस करण्याची आयडिया आहे. आत्ताच्या या सीझनमध्ये तुम्ही थंडीतही करू शकता. तर नक्कीच हा बिझनेस तुम्हाला ट्राय करायला हवा. जर तुम्ही ट्राय केला नसेल तर तुम्ही हा बिझनेस नक्कीच ट्राय करा. आता पावसाचा सीझन चालू आहे, खूप पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये जर तुम्ही संधीचं सोनं जर केलं तर त्याच्यापेक्षा उत्तम गोष्ट कोणतीच नसणार आहे. तर नक्कीच तुम्ही बाहेर जाऊन तुम्हाला मार्केट तर माहितीच असतील किती, वाशीचं एक मार्केट आहे, कल्याणचं एक मार्केट आहे, भरपूर मार्केट्स आहेत. तिथून तुम्ही कणीस हे खरेदी करू शकता. मक्याचं कणीस हे खरेदी करून आपल्याला फक्त एक गाडी पाहिजे किंवा छोटीशी जागा पाहिजे, तिथं आपण ही सोय करू शकतो की तिथं कणीस उकळू शकतो, मका उकळू शकतो किंवा मका भाजू शकतो. असं जर तुम्हाला एखादं ठिकाण भेटलं तर त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे तिथं आता लोकं पण असली पाहिजेत. असं नाही की तुम्हाला फक्त जागा मिळून भागणार आहे, असं पण नाही आहे. तुम्हाला तिथं लोकं पण असली पाहिजेत की ज्या लोकांना तुम्ही ते विकणार आहात.
तर ते जर तुम्हाला जमत असलं, त्या ठिकाणी जर तुम्ही राहत असला, जर त्या ठिकाणी जर तुम्ही जाऊ शकलात तर त्याच्यापेक्षा उत्तम गोष्ट कोणतीच नाही आहे. आता मित्रांनो करायचं काय हे तुम्हाला आता थोडक्यात कळालं असेल की आपल्याला करायचं काय आहे, की एखाद्या मार्केटमधून, एखाद्या मंडईमधून आपल्याला स्वस्तामध्ये मक्याचे कणसं उचलायचे आहेत. जे मक्याचे कणसं असतात ते उचलायचे आहेत आणि उचलून आपल्याला अशा ठिकाणी आणायचे आहेत की ज्या ठिकाणी लोकं असतील, लोकांना ते खाण्यासाठी खूप आवडतं पावसामध्ये. आणि तुम्हीही बाहेर जात असाल तर तुम्हालाही पावसामध्ये कणीस खायला खूप आवडत असेल, हे मला तर माहिती आहे. तर तुम्हाला जर अशा ठिकाणी मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी जायचं. कोळसा मिळतो स्वस्तामध्ये, कोळसा आणि एखादी शेगडी, एखादं घमेलं जरी मिळालं तर त्या घमेल्यातही तुम्ही कोळसा ठेवून, आणि गौऱ्या तर असतातच आपल्याकडं, गौऱ्या कोळसा जे काही असेल तर ते जर आणलं आणि त्याच्यामध्ये जर ते पेटून त्या आचेवरती जर तुम्ही कणसं ही भाजलीत किंवा कुकरमध्ये जर तुम्ही शिजवून डायरेक्ट जर तुम्ही मार्केटमध्ये आणताय तरी हे चालून जाईल. कुकरमध्ये आपल्याला मके कणसं शिजवायचे आहेत आणि ती शिजवल्यानंतर आपल्याला बाहेर आणायची आहेत. ती सोलल्यानंतर किंवा सोललं ते अख्ख्या कणस दोन्हीही तुम्ही विकू शकता. चांगल्या पद्धतीने मसाला बिसाला सगळं गार्निश करून तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना प्रेझेंट करू शकता. आणि हे प्रेझेंट केल्यानंतर तुम्हाला 20 ते 30 रुपयाला तुम्ही एखादं कणीस जर विकताय आणि 10 रुपयाला जर तुम्हाला ती खरेदी आहे तर तुम्हाला 20 रुपयाचा नफा मिळत असतो. तर आत्ताच ती संधी आहे. जर तुम्ही या संधीचं सोनं केलं नाही तर या पावसानंतर तो सीझनही संपतो. थंडीचे 4 महिने मिळतात आणि त्या 4 महिन्यानंतर त्याचा सीझनच संपून जाईल आणि त्याला जास्त खर्चही लागत नाही आहे. आणि खर्च किती लागणार, जास्तीत जास्त एखादा 1000 रुपये किंवा 2000 रुपये. आणि तुम्हाला जर समजा मॅनपॉवरची काय गरजच नाही आहे, जर समजा तुम्ही एकटेच करताय तर एकट्यामध्ये हा व्यवसाय तुम्ही करू शकता आत्ताच्या या घडीला, किंवा 3-4 मित्र जर तुमचे असले तरी तुम्ही ते काम करू शकता आणि काम करून चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. ही माझी पूर्ण गॅरंटी आहे. आणि तुम्ही पाहतही आहात की फक्त मी असंच बोलतोय म्हणून बोलतोय नाही, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर फिरायला जात असाल, पावसाळ्याचं सीझन चालू आहे तर तुम्ही रिसॉर्टमध्ये जात असाल, एखाद्या पर्यटन स्थळी जात असाल किंवा धबधब्यावर जात असाल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कणसं भाजलेली किंवा उकळलेली मिळणार आणि तुम्ही ते आवडीने खात असाल.
तर नक्कीच याला काही जास्त खर्चही लागत नाही, कष्टही लागत नाही. तर तुम्हाला फक्त तिथपर्यंत जाऊन ते कणसं घेऊन यायचे आहेत आणि तुम्हाला ते चांगल्या प्रकारे शिजवून किंवा भाजून ही लोकांपर्यंत प्रेझेंट करायचे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला प्रॉफिट कमवायचे आहे. तर नक्कीच मित्रांनो, आशा करतो तुम्हाला ही बिझनेस आयडिया छोटी का होईना पण पावसाळ्याचा सीझन चालू आहे, पाऊस खूप चालू आहे, तर त्यामुळे तुमच्यासाठी मी ही बिझनेस आयडिया आणली होती. छोटीशी आहे पण नफा खूप मिळवून देणारी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. जर आत्तापर्यंत ट्राय केली नसेल तर आत्ता एखादा दुसरा महिना बाकी आहे पावसाळ्याचा, तर त्या पावसाळ्यात उत्तम बिझनेस तुमचा होऊ शकतो आणि या बिझनेसद्वारे तुम्ही चांगल्या प्रकारे कमवूही शकता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, व्हॅल्युएबल वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या मागच्या बॅकग्राऊंडची तुम्ही काळजी करू नका, ही मी पूर्ण सेफ्टी बघूनच मी व्हिडिओ शूट करतो. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच बिझनेस आयडियासोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.